नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या smart study Katta two point झिरोवरती. आजपासून आपण एक नवीन सेक्शन चालू केलेलं आहे, ज्यामध्ये आपण डेलीचे करंट अफेअर पाहणार आहोत आणि ते एकदम डिटेल्समध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला येणारी राज्यसेवा प्रिलियम दोन हजार चोवीस, नंतर कंबाईन प्रिलियम दोन हजार चोवीस, तसेच I B P S, T C सर्व एक्झामसाठी हे फायदेशीर ठरणार आहेत. तर आपण वन बाय वन क्वेश्चन पाहायला चालू करूया आणि या क्वेश्चनचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पण तुम्हाला भेटून जाईल, जे की तुम्हाला खूप छान पद्धतीने समजून पण येईल आणि त्याचा नक्की तुम्हाला फायदा देखील होईल. तर पहिला क्वेश्चन आहे आपला करंट अफेअरचा, हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे? तर हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारताचा सातवा क्रमांक आहे, म्हणजे डी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर हे काय आहे हवामान बदल कामगिरी निर्देशांक, तर त्याच्याबद्दलची आपण माहिती सविस्तर पाहूया. तर ह्याच्यामध्ये आपला कितवा क्रमांक आहे? सातवा क्रमांक आहे, हे आत्ताच आपण पाहिलं. तर सातवा क्रमांक आहे, मग पहिला क्रमांक कोणाचा आहे? तर याच्यामध्ये पहिला क्रमांक कोणाचाही नाही किंवा दुसराही नाही आणि तिसराही नाही. कारण काय आहे, तर एकाही देशाने काय केलेलं आहे, मूल्यांकनाच्या ज्या चार श्रेणी आहेत त्या पूर्ण करू शकलेल्या नाही एक. तर ते चार निर्देशांक कोणते आहेत मग? तर ते चार निर्देशांक आहेत हरितगृह वायू उत्सर्जन एक, दुसरा आहे ऊर्जा वापर, तिसरा आहे हवामान धोरण आणि चौथा आहे नवीकरणीय ऊर्जा. तर या चारीपैकी एकही श्रेणी त्यांनी पूर्ण करू शकलेलं नाही. सुरुवातीचे तिन्ही नंबर कसे आहेत? रिक्त आहेत. तर मग चार नंबरला कोणता देश आहे? तर तो आहे डेन्मार्क आणि पाच नंबरला इस्टोनिया, सहा नंबरला फिलिपिन फिलिपाईन्स आणि आपला आहे सात नंबरला. आपले गुण किती आहेत? सत्तर पॉईंट पंचवीस. अशा प्रकारे हा हवामान निर्देशांक आहे. तर पुढचा क्वेश्चन काय आहे आपला? पुढचा आहे अंजनी माशेलकर प्रेरणा पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला करण्यात आलेला आहे? तर अंजनी माशेलकर प्रेरणा पुरस्कार हा मधुलिका रामटेके यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा आजचं एकदम अपडेट करंट अफेअर आहे हे. आणि याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. तर ह्याचा आपण डिटेलमध्ये पाहूया. अन मधुलिका रामटेके कोण आहेत? तर एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी यांनी काम केलेलं आहे. त्यांना कुणाच्या हस्ते पुरस्कार दिलेला आहे हा? तर डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते तो पुरस्कार त्यांना दिलेला आहे, रघुनाथ माशेलकर. तर अंजनी माशेलकर कोण होत्या? तर अंजनी माशेलकर हे रघुनाथ माशेलकर यांच्या आई आहेत आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा पुरस्कार द्यायला चालू केलेला आहे. तर अशा प्रकारे हा पुरस्कार आहे एक स्त्रीचं सक्षमीकरण करण्यासाठी किंवा आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी आणि ज्या स्त्रियांनी त्याच्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे त्यांना हा पुरस्कार दिला जातो. तर पुढचा क्वेश्चन आहे, केंद्राच्या लोकपाल कायद्याच्या धर्तीवर लोकायुक्त कायदा आणणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य आहे? तर केंद्राच्या केंद्राने जो लोकपाल कायदा केलेला आहे त्याच्यासारखंच महाराष्ट्राने पण आता हे मंजूर करून घेतलेला आहे, हा कायदा पारित केलेला आहे. तर तो असं करणारा हा कितवा स्टेट आहे? तर ते आहे पहिलं स्टेट. तर का बरं पहिलं स्टेट आहे? तर याच्यामध्ये काय चेंजेस झालेले आहेत आपण डिटेलमध्ये पाहूया. तर बघा, मुख्यमंत्र्यासह सर्व लोकप्रतिनिधी प्रतिनिधी जे आहेत त्यांना कायद्याच्या कक्षेत आणायचे आणि अशा प्रकारे त्यांना कायद्याच्या कक्षेत आणून कारभारामध्ये काय करायचं, पारदर्शक पारदर्शकता आणायची आपल्याला. त्याच्यासाठी हा लोकायुक्त विधेयक विधानसभेत पास झालं होतं, आता विधान परिषदेत देखील मंजूर झालेला आहे. तर त्याच्यामध्ये काय चेंजेस आहेत, पहिलं जुनं लो विधेयक आणि आत्ताचं लोकायुक्त विधेयक ह्याच्यामध्ये काय चेंजेस आहेत ते आपण पाहूया. हे बघा, ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, राज्याचा लोकायुक्तांचा यापूर्वीचा कायदा होता एकोणीसशे एकाहत्तरचा आणि आत्ताच्या आणि आधीच्या कायद्यात काय फरक आहे, तर त्या कायद्याच्या अंतर्गत भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम समाविष्ट नव्हता. कोणत्या? एकोणीसशे एकाहत्तरचा जो लोकायुक्त कायदा होता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम समाविष्ट नव्हता, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा समावेश नव्हता. आणि आता जे लोकायुक्त विधेयक पारित झालेला आहे याच्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आणि तसंच ह्याच्यामध्ये काय आहे, केंद्रीय लोकपाल कायद्याप्रमाणेच याचे सर्व निकष असणार आहेत. आमदाराच्या संदर्भात जर विचार करायला गेलं तर अध्यक्ष निर्णय घेणार आणि मंत्र्याच्या संदर्भात जर विचार करायला गेलं तर राज्यपालांना ते अधिकार दिलेले आहेत. तसंच मुख्यमंत्री तसेच मंत्री यांना पण या कक्षेत म्हणजे लोकायुक्तांच्या कक्षेत आणणारे विधेयक आहे हे. आणि अशा प्रकारचा कायदा करणारे आपलं महाराष्ट्र हे कसं आहे, पहिलं राज्य आहे ज्यांनी ज्यांनी काय केलं आहे, केंद्राचंच लोकायुक्ताचं विधेयक फॉलो केलेलं आहे आणि ते पारित केलेलं आहे. तर पुढचा क्वेश्चन काय बघा, महाराष्ट्राच्या रस्ते अपघातात देशात कितवा क्रमांक आहे? तर महाराष्ट्राचा रस्ते अपघातात कितवा क्रमांक आहे, तर तो आहे तिसरा क्रमांक. तर रस रस्ते अपघातामध्ये पहिला क्रमांक दुसरा क्रमांक कोणाचा आहे? सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र अपघातात तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे बघा. आणि पहिल्या क्रमांकावर कोण आहे मग, ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्य हे पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर तमिळ तमिळनाडू राज्य हे दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि आता महाराष्ट्र आपलं तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर अशा प्रकारे ही न्यूज होती. नंतरचं काय आहे क्वेश्चन बघा, कोणत्या ठिकाणी the world Hindu Congress संमेलन दोन हजार तेवीस पार पडले? तर कोणत्या ठिकाणी पार पडले, तर ते आहे बँकॉक, थायलंडमध्ये हे पार पडलेलं आहे. The world Hindu Congress संमेलन दोन हजार तेवीस बँकॉक. ही लक्षात ठेवा कुठे पार पडले, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. I B P S T C S तर एकदम असं फॅक्च्युअल क्वेश्चन विचारतात, वन लाईनर, आणि त्याच्यामध्ये अशाच प्रकारचे क्वेश्चन असतात. आणि आपल्या राज्यसेवा पाहिली पाहिली गेली किंवा कालची कंबाईन मुख्य परीक्षा पाहिली गेली, त्याच्यात पण बरेचसे करंटचे अफेअर करंट अफेअरचे जे क्वेश्चन होते ते वन लाईनर क्वेश्चन होते. तसेच आपल्याला कंबाईन प्रिलियमसाठी पण ह्याचा फायदा होणार आहे. म्हणजे येणाऱ्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे हा व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्ही काय करा शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आताची जी वर्ल्ड हिंदू काँग्रेस परिषद जी भरली ती चोवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला भरलेली आहे आणि ती बँकॉक थायलंड येथे झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे चर्चिले गेले, जसं की economy, eco education, media, politician, women, youth, organisation ह्या सर्व जे मुद्दे आहेत त्याच्यावर तिथे डिस्कस झालेलं आहे. तर आता बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे प्रमुख होते मोहन भागवत यांच्या हस्ते थायलंडमध्ये तिसऱ्या जागतिक हिंदू परिषदेचे उद्घाटन करण्यात आलेले. कुणाच्या हस्ते, तर जे मोहन भागवत आहेत.
मोहन भागवत, जे की आर एस एसचे मुख्य प्रमुख आहेत आणि त्यांच्या हस्ते थायलंडमध्ये या परिषदेचं उद्घाटन झालेलं आहे. नंतर तिसऱ्या परिषदेची थीम काय होती, म्हणजे ह्या परिषदेची थीम काय होती, तर हिची थीम होती जयस्य आयतनम धर्म, म्हणजेच काय, धर्म हाच विजयाचा निवास असेल अशी त्याची थीम होती. धर्म हाच विजयाचा निवास असेल. आणि ही थीम पण तुम्ही एकदम पाठ करून ठेवा, जयस्य आयतनम धर्म. तसंच ती कुठं झाली, थायलंडमध्ये झाली आणि ती किती होती, तिसरी होती आणि त्याचं उद्घाटन मोहन भागवत यांनी केलेलं आहे. अशा ही फॅक्च्युअल गोष्टी लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, वाहन क्षेत्रात झपाट्याने बदल घडवून आणणाऱ्या इलेक्ट्रिक व्हेकलच्या म्हणजे ई व्हीच्या विक्रीत पहिल्या स्थानी कोणते राज्य आहे? तर ई व्ही म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्हेकल यांच्या म्हणजे विक्रीमध्ये पहिलं राज्य कोणतं आहे? तर ऑप्शन काय दिले, तर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि राजस्थान. उत्तर प्रदेश हे पहिल्या क्रमांकावर आहे आणि महाराष्ट्र हे सेकंड क्रमांकावर आहे. तर बघा, ई व्ही विक्रीत महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी आहे, दुसऱ्या स्थानी महाराष्ट्र आहे. तर उत्तर प्रदेश पहिल्या क्रमांकावर. वर्षभरात विजेच्या मागणीत तीन पट वाढ झालेली आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वाहने जसे आले तसं वीज वापरण्यात पण तीन पट वाढ झालेली आहे असं त्यांना सांगायचं आहे. काय आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला? तर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस डिक्लेअर झालेला आहे आणि तो कोणाला जाहीर झाला आहे? तर पहिला आहे डॅनियल बरेनबोईम, दुसरा आहेत अली अबू अव्वाद, तिसरा ऑप्शन आहे वरील दोन्ही आणि चौथा आहे यापैकी नाही. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे वरील दोन्ही. डॅनियल बरेनबोईम आणि अली अबू अव्वाद या दोघांनाही इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीसचा भेटलेला आहे. तर त्यांनी काय काम केलं होतं आणि का भेटला त्यांना पुरस्कार ते आपण माहिती पाहूया. बघा, अर्जेंटिनामध्ये जन्म झालेले पियानोवादक व संगीत संयोजक डॅनियल बेरनबोईम हे आहेत आणि पॅलेस्टाईनचे शांती शांततावादी कार्यकर्ते अली अबू अव्वाद हे पॅलेस्टाईनचे आहेत. हे लक्षात ठेवा. हे कुठले येतं तर अर्जेंटिना अर्जेंटिनाचे आहेत, पियानोवादक आहेत, तसेच संगीत संयोजक आहेत आणि हे दुसरे जे आहेत अली अबू अव्वाद हे पॅलेस्टाईनचे आहेत आणि त्यांनी काय काम केलेलं आहे तर शांततावादी कार्यकर्ते आहेत आणि यांना दोघांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दिलेला आहे. शांतता प्रस्थापित करण्यासाठी तसेच निशस्त्रीकरण विकास या क्षेत्रात केलेल्या भरीव कामगिरी करणाऱ्यांना इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टतर्फे हा पुरस्कार दिला जातो. कोणातर्फे दिला जातो तर इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टतर्फे हा पुरस्कार दिला जातो. आणि त्यांचं काम काय असावं लागतं तर निशस्त्रीकरण तसंच शांतता प्रस्थापित करणे अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम कर केलेलं असावं लागतं. तर अशा प्रकारे या दोघांची नावं लक्षात ठेवा.
तर अशा प्रकारे आज आपण करंट अफेअरचे क्वेश्चन आणि त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पाहिलेलं आहे. तर डेलीचं करंट अफेअर तुम्हाला जर पाहायचं असेल किंवा त्याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करा आणि त्याच्यावर याची पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल. रोज रोज न्यूजपेपर तीन चार वाचत बसण्यापेक्षा एक दहा पंधरा मिनिटाचा हा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला नक्की फायदेशीर ठरेल. प्रत्येक वेळेस न्यूजपेपर पाहणं, त्याच्यातली इम्पॉर्टंट न्यूज कोणती आहे शोधत बसणं, त्याच्यात टाईम घालणं हे किती एकदम व्यापक काम आहे. त्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचे जर व्हिडिओ पाहिले तर तुम्हालाही फायदा होईल. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तरच करा.